आमदार संभाजी भैय्या निलंगेकर यांचा वाढदिवस उपक्रमशील वातावरणात साजरा. धनेगावमध्ये बालकेक, विद्यार्थी सत्कार व वह्या वाटपाने वाढदिवस साजरा. धनेगाव निलंगा विधानसभेचे आमदार, माजी पालकमंत्री व सर्वांचे लाडके नेतृत्व संभाजी भैय्या पाटील निलंगेकर यांचा वाढदिवस यंदाही विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. हा सोहळा माजी सरपंच तथा उद्योजक कुमार पाटील यांच्या वतीने महादेव मंदिर परिसरात आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात विशेष पद्धतीने झाली. पाच बालकांच्या हस्ते केक कापून भैयासाहेबांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा शाल, श्रीफळ, हार आणि पारितोषिक देऊन भैयासाहेबांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनेगाव, भवानीनगर आणि तांडा येथील 300 विद्यार्थ्यांना वह्या, पेन व चॉकलेट वाटप करण्यात आले. सामाजिक बांधिलकी जपत शिक्षणविषयक उपक्रमांना प्रोत्साहन देत भैयासाहेबांचा वाढदिवस अत्यंत साधेपणाने व प्रेरणादायी पद्धतीने साजरा करण्यात आला.
नमस्कार. गेल्या 10 वर्षापासून भैयाच्या वाढदिवसाचं एक औचित्य साधून आपण शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करतो आणि गुणवंताचा 40 असो, 50 असो, आमच्या श्री महादेव विद्यालयात जेवढे गुणवंत विद्यार्थी येतात त्यांचा एक पाकिट देऊन आपण मानसन्मान करतो, फुलाची पाकळी देऊन. आणि ही ज्या मोठ्या मोठ्या महापुरुषांनी ही सगळं काम केलं त्यांचं एक आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतो. संसार करून परमार्थ करायचा म्हणून परमार्थाची भावना ठेवून आपण हे सगळं काम करतो. आणि आता भैयासाहेब आल्यामुळं सोने पे सुहागा झालं. त्या विद्यार्थ्यांना एक शाबासकीची थाप त्यांच्या पाठीवर मिळाल्यामुळं त्यांना एक उत्तेजना निर्माण होते, एक आदर्श निर्माण होतो त्यांच्या जीवनामध्ये की बा आपण काहीतरी केलं पाहिजे असं. एवढ्यासाठीच हा कार्यक्रम घेतला जातो. आणि कुठलेही कार्यक्रम असू द्या, सप्ताह असू द्या, कुठलेही गावातले कुठले कार्यक्रम असू द्या, कुण्या गुणवंताचा सत्कार असू द्या, कुणी रिटायरमेंटचं असू द्या, ही आपणाला एक सवय झालेली आहे गेल्या 20-25 वर्षापासून. म्हणून आपण एक औचित्य साधून 20 जूनला भैयाचा वाढदिवस येतो आणि ते औचित्य साधून आणि मग शालेय साहित्य खरेदी करायचा तोच पिरियड असतो मुलांचा, म्हणून ते एक औचित्य साधून आपण ही कार्यक्रम करतो आणि अशा प्रकारे आपलं हे चालू आहे.
साधारणतः किती विद्यार्थ्यांना आज शालेय साहित्याचं वाटप आपण केलं?
200 विद्यार्थ्यांना, तिन्ही जिल्हा परिषदच्या 200 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप झाले आणि 40 विद्यार्थ्यांचा शाल, श्रीफळ आणि एक फुलाची पाकळी एक पाकिट देऊन आपण त्यांचा सत्कार केला.